नमस्कार, RP किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज एक वाटी बाजरीचं पीठ आणि शेपूची भाजी यापासून नवीन असा नाश्ता बनवणार आहे. तर युट्यूबवर ही पहिल्यांदाच रेसिपी तुम्ही बघताल अशा पद्धतीने बनवलेली. तर सुरुवातीला मी शेपूची भाजी धुवून घेणार आहे. तर मी आधीच निवडून घेतलेली आहे. आता धुवून घ्यायची आणि बारीक कट करून घ्यायची. व्हिडिओ संपूर्ण बघा, तुमच्या लक्षात येईल मी काय रेसिपी बनवणार आहे ती. तर एकदम चवदार आणि टेस्टी आहे आणि दोन मुलांसाठी ही पुरेशी आहे. आता इथं लसण पाकळ्या, कोथिंबीर आणि हिरवी मिरची टाकलेली आहे. सर्व चवीनुसार मीठ टाकले. आता एकदम बारीक असं पेस्ट बनवायची. अर्धा चमचा जिरे टाकले. आता थोडंसं पाणी घालून आणखीन याची बारीक पेस्ट बनवून घ्यायची. आता हे काय मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायची वाटलेली पेस्ट. आता याच्यामध्ये थोडंसं भांडं विसळून थोडंसं पाणी घेतलेलं आहे आणि याच्यात टाकलेलं आहे. आता याच्यात बाजरीचं पीठ टाकून घ्यायचे. आता पीठ छान असं एकजीव करून घ्यायचे आणि थोडं थोडं पाणी घालून एकदम छान अशी पेस्ट तयार झालेली आहे, बघू शकता. आता एक चमचा गव्हाचं पीठ टाकायचे आणि एक चमचा डाळीचे पीठ टाकलेलं आहे मी. आता हे थोडंसं पाणी घालून मिक्स करून घ्यायचं आहे. तेल लावायचे ब्रशनं आणि थोडेसे तीळ टाकायचे त्याच्यावर आणि नंतर ही चमच्यानं 2 चमचे टाकून घ्यायचे. आता झाकण ठेवायचे 5 मिनिट. बाजूने तेल सोडून घ्यायचे आणि वरच्या बाजूला पण थोडेसे तीळ टाकलेले आहेत आणि एकदम छान असं खालचा बाजू खमंग असं भाजून घेतलेला आहे खालचा भाग आणि एकदम छान अशा तयार झालेले आहेत. हे धिरडे म्हणा किंवा डोसे म्हणा, तुम्हाला आवडेल ते याला नाव देऊ शकता आणि खायला पण एकदम छान चवदार असं आहे. तर दोन मुलांसाठी एकदम अशी ही रेसिपी चवदार आहे, एकदा नक्की बनवा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.